तर मित्र हो, आसाराम आजीवन कारावासाची शिक्षा भोगतोय हे तुम्हाला माहिती आहे. अशा एखाद्या बाबाला शिक्षा झाल्यानंतर देखील आसारामच्या रूपाने नवनवीन बाबा या देशात पुन्हा येणार की आले आहेत चक्क. आसाराम नंतर पुन्हा अनेक बाबा खरंच आलेत, पण तेही आसाराम सारखे झासा देणार की नाही हे पाहूया मित्र हो आजच्या या नवीन भागामध्ये. मित्र हो नमस्कार, मी Rinesh Ranjan. आज या नवीन बाबाग्रस्त भागामध्ये आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, विषय सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा मित्र हो आणि आजचा हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा मित्र हो. आसाराम राम रहीम यांच्या अनैतिक कृत्यांच्या बातम्या आपण अनेकदा ऐकल्या आणि वाचल्या देखील असतीलच मित्र हो. या बाबांनंतर आता पुन्हा नव्या पिढीतील अगदी सुप्रीम बाबा म्हणजे अलीकडचे ते बागेश्वर धाम सरकार उर्फ धीरेंद्र शास्त्री उर्फ पर्चीवाले बाबा आणि आणखी काही जे आजपर्यंत कधीच उजेडात आले नाहीत अशा कित्येक बाबांचा एक लाखोंच्या संख्येमध्ये चाहता वर्ग आहे मित्र हो. आणि तेवढ्याच संख्येने त्यांची टीका करणारा किंवा त्यांना न मानणारा वर्गही आहेच. न मानणारा वर्ग भरपूर संख्येने जरी असला तरी मात्र मित्र हो तो वर्ग थेट पुढे येऊन बोलत नाही किंवा जाहीरपणे टीका करीत नाही, कारण चाहत्यांचा प्रभाव एवढा भारी असतो मित्र हो की त्या प्रभावामुळे त्यांच्याबद्दल नकारात्मक बोलण्याची हिंमत फार कमी लोक दाखवतात हे आपल्याला माहिती आहे. किंवा त्या प्रभावापायी नकारात्मक त्या प्रभावापायी नकारात्मकतेला मीडिया कव्हरेज देखील मिळत नाही. त्याचे मुख्य कारण म्हणजे मित्र हो, मीडिया देखील सकारात्मक आणि नकारात्मक या दोन भागांमध्ये अलीकडच्या काळात विभागला गेला आहे, लक्षात घ्या. हो, अर्थात बाबांच्या बाजूने बोलणारा मीडिया दोन हजार चौदा नंतर जास्त सक्रिय आहे हे लक्षात घ्या. अर्थात नवीन सत्ताधारी सरकार आल्यापासून या बाबांची दुकानं अधिक प्रमाणात चालायला लागली आहे असं मीडियाच्या दुसऱ्या पक्षाचं मत आहे. सामान्य माणसांपुढे मित्र हो फार मोठा पेच निर्माण झाला आहे. यातील तर्काच्या आधारे समजणाऱ्या वर्गाला अर्थात खूप जास्त मीडियाच्या माहितीची गरज नसते, परंतु ज्यांची तर्कबुद्धी खूप जास्त त्यांना सहकार्य करीत नाही अशांना मात्र अफवांचा चकवा चारी दिशेने घेरतो व त्यांना विश्वास ठेवण्यासाठी भाग पाडतो मित्र. किंवा नेते, अभिनेते, सुपरिचित खेळाडू यापैकी कुठलेही मान्यवर जर का या बाबांच्या दरबारात झळकले तर सामान्य माणसांचा बाबांवरील विश्वास हा अधिक घट्ट होत जातो. मित्र हो, अशा वेळी सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की नेते, अभिनेते, खेळाडू ही मंडळी जी असते ही मंडळी कोट्यावधी भक्तांना मग अंधभक्तीमध्ये ढकलतात का? तर यापैकी एक राजकीय नेते जर सोडले तर इतरांना आपण अशा बाबांच्या दरबारात सामान्यच समजावे असे मला देखील वाटते.
आता राजकीय नेते का नाही, तर या बाबांच्या सत्संगातील लाखो करोडो भक्त हे त्या क्षणी जरी त्या बाबांचे भक्त असले मित्र हो, तरी मात्र ते आपल्या घरी परतल्यावर मात्र ते भक्त आपापल्या मतदारसंघातील या सर्व पक्षीय नेत्यांचे मतदार आहेत. या नवीन सत्ताधारी पक्षाचाच हा विषय नाही, तर या आधीही अनेक पक्षांनी अशा या बाबांचा फायदा सत्ता प्राप्तीसाठी अनेकदा घेतला आहे मित्र. कारण माहिती आहे, कारण एखादी बायको कदाचित एक वेळ नवऱ्याचं ऐकणार नाही, पण या बाबांनी सांगितलेलं ज्ञान हे त्यांच्यासाठी ब्रह्मज्ञान असतं, हे लक्षात घ्या. आणि आणखी मित्र हो, आजपर्यंत आपण बघितलं असेल की अशा बाबांचा चाहता वर्ग हा पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांमध्ये हा चाहता वर्ग अधिक जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळते मित्र. आणि हीच नेमकी नाडी राजकीय नेते घट्ट पकडून ठेवतात नेहमीसाठी. इतर देशांचं माहीत नाही, परंतु आपल्या देशात अशा या बाबांचं साम्राज्य फार पूर्वीपासून आम्ही बघत आलो आहोत. आम्ही विज्ञान युगात पोहोचल्यावर देखील त्यांना या बुवा बाबांचा खेळ समजावून सांगण्यासाठी आम्ही भारतीय अपयशी ठरलो असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही मित्र. म्हणूनच की काय अलीकडे या भक्तांचं रूपांतर अंधभक्तांमध्ये झालं आहे, लक्षात घ्या. या अंधभक्तांचे बोडखे शाबूत करण्यासाठी अहो आम्ही सामान्य माणसंच नाही, तर विदर्भातील महान संत कर्मवीर गाडगेबाबा असतील, कर्मवीर गाडगेबाबा आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांसारख्यांनी सुद्धा, या थोर संतांनी सुद्धा आपल्या प्रवचन, कीर्तन आणि भजनाच्या माध्यमातून आपल्या अगदी शेवटच्या श्वासापर्यंत या गोष्टीसाठी मित्र हो अथक प्रयत्न केले, हे आपल्याला माहिती आहे. परंतु आज तागायत ही परिस्थिती जशीच्या तशीच नाही, तर अधिक वाढली आहे. आपल्या राजकीय स्वार्थासाठी याला खतपाणी घालण्याचं काम सर्व पक्षीय नेते नेहमीच करत आले मित्र हो आणि करतात. याची अनेक उदाहरणे आहेत. एकीकडे आपल्या भाषणात शिक्षणाच्या महत्वावर बोलायचं आणि विज्ञानाचं महत्व सांगायचं आणि दुसऱ्याच तासाला अशा बाबांच्या सत्संगांमध्ये आपली हजेरी लावून त्यांच्या पायाशी लोळण घेण्यासाठी आतुर असतात हे सर्व राजकीय नेते मित्र. हे छायाचित्रांच्या माध्यमातून आपण बघत होते आणि आजही बघत आहात, हे लक्षात घ्या. मित्र हो, केवळ निवडणुका जिंकण्यासाठी अनेक पक्षातील नेते, मंत्री, मुख्यमंत्री अशा बाबांच्या मठांना भेटी देतात आणि अशा बाबांच्या सत्संगात जमलेल्या अंधभक्तांच्या अलोट गर्दीला आपल्या मतदारांच्या रूपात बघणारे नेते राजकीय हेतूने त्या ठिकाणी मित्र जातात.
आता राजकीय अर्थाने जातात की स्वतः आशीर्वाद घेण्यासाठी जातात हा प्रश्न नेहमीच पडतो प्रत्येकाला. पण मित्र हो, आसाराम सारख्या अशा अनेक तथाकथित बाबांनी सर्वप्रथम मोठ्या संख्येने आपल्या कुकर्मांना पाठीशी घालण्यासाठी मोठ्या संख्येने आपले भक्त तयार केलेत. मित्र हो, अनेक सरकारच्या मदतीने देशात ठिकठिकाणी जमिनी हडपल्यात. जोधपूर पोलिसांमध्ये जेव्हा पहिल्यांदा आसारामच्या विरोधात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याच्या प्रकरणामध्ये मित्र तिच्या आई वडिलांनी तक्रार दाखल केली होती, हे सर्व मीडियामध्ये आपण पाहिलं आहे. तेव्हा अथक परिश्रमातून पोलिसांनी अनेक सबळ पुरावे गोळा करून त्यांना कठोर शिक्षा होण्यासाठी मित्र हो खूप प्रयत्न केले. तेव्हा आसारामच्या अंधभक्तांकडून अनेक धमक्याही दिल्या जात होत्या. मित्र हो, जेव्हा आसारामला कोर्टात हजर करणे पोलिसांसाठी इतके अवघड झाले होते, कारण आसारामचा अंधभक्त समूह मोठ्या संख्येने रस्त्यावर या तक्रारीच्या विरोधात निदर्शनं देण्यासाठी लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरायचा. मित्र, अनेकदा वेगवेगळ्या मार्गाने आसारामला कोर्टात हजर करावा लागायचं. अशा वेळी पोलिसांना अक्षरशः मोठी कसरत करावी लागायची. मित्र हो, एवढंच नाही तर जेव्हा या खटल्याची अंतिम सुनावणीची वेळ आली तेव्हा तर बघा, तेव्हा आसारामच्या करोडो अंधभक्तांच्या नजरा चुकवत आपला विवेकपणाला लावून आसारामच्या अंतिम शिक्षा सुनावणीचे आयोजन तुम्हाला सांगतो मित्र हो, चक्क कारागृहातच करावे लागले होते. म्हणूनच अंतिम शिक्षा सुनावणीच्या दरम्यान न्यायाधीशांना खुद्द कारागृहात जाऊन आसारामला आजीवन कारावासाची शिक्षा सुनवावी लागली होती. मित्र हो, ऑगस्ट दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा पर्यंतच्या या पाच वर्षात अनेकदा आसारामचे चाहते लाखोंच्या संख्येने रस्त्यावर यायचे. या चाहत्यांची प्रत्येक वेळी नजर चुकवणे पोलिसांपुढे एक मोठे आव्हान उभे राहिले होते. मित्र मित्र हो, तब्बल पाच वर्षे या अग्निपरीक्षेच्या यातना कुणी भोगल्या असेल तर ते या देशातील पॅशनेट प्रामाणिक पोलीस अधिकारी, वकील, न्यायाधीश आणि या अतिसंवेदनशील केसमध्ये सहकार्य करणारे अन्य प्रशासकीय अधिकारी होते. मित्र, आसाराम हा काही सामान्य बाबा नव्हता. फक्त पाच दहा नाही मित्र हो, तर तब्बल पंचवीस हजार कोटींची माया जमवणारा गर्भश्रीमंत बाबा म्हणजे आसाराम. सरकारी आशीर्वादाने देशात कोट्यावधींचे मठ निर्माण करणारा जमीनदार म्हणजे आसाराम. आणि हो, हजारो सेवादार व वेतन देऊन कर्मचारी दररोज पाळणारा तो आसाराम. मित्र हो, एवढंच नव्हे तर केवळ आपल्या आध्यात्मिक आणि सामाजिक असण्याच्या प्रचार प्रसारासाठी गुरुकुल उघडणारा तोही तेव्हाचा शिक्षण महर्षी म्हणावा लागेल आसाराम. त्याच गुरुकुलात शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याच्या आरोपात आसारामला जेरबंद करणेही त्यावेळी किती कठीण व धोकादायक होते हे त्या प्रकरणाचा तपास करणारे जे मुख्य तपास अधिकारी होते काय डीसीपी अजय लांबा यांनी लिहिलेल्या पुस्तकात आपण वाचले मित्र हो तर सत्य नेमके काय ते आपल्याला पूर्णपणे लक्षात येईल. मित्र हो, संपूर्ण पुराव्यानिशी संपूर्ण पुराव्यानिशी अटक आणि आजीवन कारावासाची शिक्षा झाल्यानंतर देखील आज तागायत आसारामचे लाखो करोडो अंधभक्त आपल्या प्रिय बापूला खोट्या आरोपात फसवल्याच्या अंधकारात आपल्या अंधश्रद्धेला मित्र हो आज तागायत कुरवाळत बसले आहेत. बघा अंधभक्ती ही कशी असते. मित्र हो, जे एन यूचा विद्यार्थी असताना उमर खालिद तुम्ही वाचलं असेल. उमर खालिद सारख्या अशा अनेक निरपराध लोकांना अपराध सिद्ध न होताच अनेक दिवसांपासून कारागृहात डांबून ठेवले आहेत. आणि दुसरीकडे काय, बलात्काराच्या आरोपात कारागृहात असणाऱ्या राम रहीमला प्रत्येक निवडणुकीच्या ऐन वेळेवर इथले महामहिम सत्ताधारी पॅरोलची रजा त्यांना सन्मानपूर्वक प्रदान करतात. ही इथली अजब आणि गजब अशी प्रशासकीय व्यवस्था आहे मित्र. दिवस रात्र अभ्यास करून उच्च शिक्षण घेणारे सरकारी सेवेत असलेले अनेक इमानदार प्रशासकीय अधिकारी नेत्यांच्या नियंत्रणात त्यांच्या मर्जीनुसार त्यांच्या हाताखाली काम करतात मित्र. तेव्हा ते अधिकारी स्वतःला दिवस रात्र कोसत असतील. आपल्या राजकीय स्वार्थासाठी जनतेला अंधाऱ्या कोठडीत ढकलणाऱ्या राजनेत्यांनी अंधभक्तांची नाडी मित्र हो आपल्या हातात ठेवली आहे. आणि आता या नवीन बागेश्वर धाम सरकारला इथल्या राजनेत्यांचा प्रचंड आशीर्वाद लाभला आहे मित्र. सत्तेपुढे नतमस्तक असलेल्या काही पत्रकारांनी देखील बाबाला मोठं करण्याचा जणू वसा घेतला आहे. मित्रांनो, बागेश्वर धामच्या बाबांना जर का एवढं आत्मज्ञान आहे तर त्यांना आपल्या देशात कोविड येणार होता हे तर सहज कळायला हवं होतं. जर यांच्या आत्मज्ञानानं असंख्य रोगी बरे होतात तर आपल्या या देशातील सर्व मेडिकल कॉलेज बंद करून असे नवनवीन बाबा तयार करण्यासाठी शाळा उघडायला पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे थेट डिग्री घेऊनच त्यांना अशी सत्संगाची दुकानं राजरोसपणे लायसन्स घेऊनच उघडता येईल ना.
अलीकडे हे बुवा बाबा राजकारणावर देखील बोलायला लागले आहेत मित्र. आपण आपण सर्व मीडियाच्या माध्यमातून नेहमी बघतो. संसारात प्रवेश न करताच हे संन्यासी बाबा भक्तांचे वैवाहिक जीवन सुरळीत करण्याचेही दावे त्यांच्या दरबारात करतात. आणि हो, असाध्य आजार बरे करण्याचेही दावे करतायत. अलीकडे ते एक लाल टी शर्टवाले गोल कुंकूधारी बाबा तुम्ही बघितले असेल मीडियावर, काय नाव त्यांचं, ते कालीचरण म्हणतात त्यांना, कालीचरण म्हणतात. अगस्त्य मुनी चक्क त्यांच्या खोलीत प्रगटले होते त्यांना आशीर्वाद देण्यासाठी. असेल, त्यांचा पाय तुटला म्हणे, देवी मातेने त्यांचा फ्रॅक्चर पाय पूर्णपणे जोडला म्हणून ते चालायला लागले आहेत. खूपच छान आहे. अपघातात पाय गमावलेल्या शेकडो पेशंटला आता हातपाय मिळतील त्यांच्या आशीर्वादाने. त्यांच्याशी संपर्क करायला पाहिजे. कालीचरण महाराजांना मीडिया भरपूर कव्हरेज देत आहे मित्र हो. चक्क टीव्ही शोमध्ये गांधीजींच्या हत्येचा ते आनंद व्यक्त करतात आणि राजकारणी त्यावर काहीच बोलत नाही. अर्थात इथल्या नेत्यांचेही ते प्रेमी आहेत, यात काही शंका नाही. आणि यासारखं या देशाचं दुसरं दुर्दैव कोणतं असेल? लोकांच्या आस्थेशी खेळणाऱ्या भगव्यांना जोपर्यंत या देशातील राजकीय मंडळींचा मित्र हो वरदहस्त आहे ना, तोपर्यंत असेच अंधारावर प्रेम करणारे अंधभक्त तयार होत राहतील. मित्र हो, अमेरिकेसारखा प्रगत आणि प्रॅक्टिकल जगणारा देश जेव्हा विश्वगुरु बनू पाहणाऱ्या या बाबाप्रेमी सरकारमधील महंतांची भाषणं ट्रान्सलेट करून ऐकत असतील ना, तर मित्र हो, ते एकांतात बसून हसतही असतील, हे लक्षात घ्या. अनेक तार्किक आणि बौद्धिक भारतीयांमधील एका पीडित अल्पवयीन मुलीच्या बापाने तेव्हा हिंमत दाखवली आणि तब्बल पाच वर्ष कोर्टाच्या पायऱ्या झिजवल्या, तेव्हा कुठे आसाराम सारखा झासाराम उजेडात आला मित्र. पण यापूर्वी अनेक आमच्या आया बहिणींना अशा किती पाखंडी नराधमांनी वेठीस धरलं असेल हे सांगता येत नाही. बदनामीच्या भीतीने गप राहून आज देखील कित्येक मुली, कित्येक महिला मुकाट्याने आपलं उर्वरित जीवन जगत असतील. आसारामच्या या उदाहरणानंतर देखील आम्ही जर समजणार नसू मित्र हो, तर असे बुवा बाबा राजकीय वरदहस्ताच्या आधारे आमच्या आस्थेशी असेच खेळत राहतील मित्र. आसाराम आणि राम रहीम सोबतच इथले खुर्चीवाले अनेक पर्चीवाल्यांना प्रमोट करतीलच, यात तिळमात्र शंका नाही मित्र. आपली राजकीय रोटी नेहमी शेकता यावी यासाठी दाभोळकरांच्या हत्येबाबत कोणीच नेता कसं काही बोलत नाही. अशा बातम्या आहेच. आता अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे श्याम मानव देखील आपल्या जीवाची पर्वा न करता अहोरात्र या देशाच्या भल्यासाठी प्रयत्नरत आहेत. मित्र हो मित्र हो आज या पाखंड पंचांगाच्या पारायणाला आपण इथेच विराम देऊया. आपल्याला अशा बाबा बुवांबद्दल नेमकं काय वाटतं कमेंटद्वारे नक्कीच लिहा. आणि मित्र हो, जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलला आतापर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर मित्र हो अवश्य सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि मित्र हो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आपण शेअर करावा ही नम्र विनंती. आणि हो, कमेंट अवश्य करा. हां, या बुवा बाबांचे पुरजोर भक्त हा व्हिडिओ बघतील तर मला ट्रोल नक्कीच करतील मित्र हो, मला शिव्या शापही देतील, त्यासाठी आम्ही तयार आहोत, कारण तुमचा तो अधिकार आहे. चालेल मित्र हो, या व्हिडिओमधील आसाराम स्टोरीचा स्रोत हा यूट्यूबर शाम_मीरा_सिंह यांनी केलेल्या स्टोरीवर आधारित आहे, याची दर्शकांनी नोंद घ्यावी. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.